बारामती लोकसभा म्हणजे खायचा श्रीखंड आहे का? जो तो उठतोय व आम्हीच लढणार, आम्हीच जिंकणार असं म्हणतोय. भाजपवाले तर म्हणतात बारामती लोकसभा मतदारसंघ हा पवारांचा बालेकिल्ला असला तरी आम्ही कुठल्याही परिस्थितीत जिंकणारच. भाजपने केंद्रातले नेते आणले, संपूर्ण मतदारसंघात फिरवले आणि मिशन बारामती म्हणत 2 दिवस मुक्काम करून सांगितलं की यंदा 2024च्या लोकसभा निवडणुकीत आम्ही कुठल्याही परिस्थितीत बारामती जिंकणारच. हर्षवर्धन पाटलांची मुलगी अंकिता पाटील ठाकरे म्हणतात बारामती जिंकणारच. चंद्रशेखर बावनकुळे धावत धावत येतात आणि म्हणतात बारामती आम्हीच लढणार व आम्हीच जिंकणार. महाविकास आघाडीचे माजी मुख्यमंत्री पदाचे दावेदार व फुटलेले अजित पवार सुद्धा म्हणतात की आम्हीच बारामती जिंकणार. हे म्हणजे असं झालंय, तू नको खाऊ मी खातो, तू थांब मला खाऊ दे. राजकारणात असं जिवळ्या चाटून काहीही मिळत नसतं. काही मिळवायचं असेल तर जनतेमध्ये जावं लागतं. फक्त पत्रकारांपुढे वल्गना करून कधीही कुणीही कुठेही खासदार होऊ शकत नाही. त्यासाठी ग्राउंडवरती काम पाहिजे, ग्राउंडवरती यंत्रणा पाहिजे. संसदेत सुप्रिया सुळेंना निलंबित करून बारामतीकरांचा अपमान करायचा आणि परत बारामती लोकसभा जिंकण्याची वल्गना करायची, असं कसं? अजित पवारांना वाटतं काका शरद पवारांना शह देण्यासाठी बारामती लढवावी, पण दादा ताईला हरवणार तरी कसं हे अजिबात सांगत नाहीत. त्यासाठीचं प्री प्लॅनिंग कुठेही दिसत नाही. बरं, भाजपवाले तरी विश्वास ठेवत आहेत का दादांवर? जागा वाट्याला आली तरच लढवायला मिळेल ना. बरं, आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय की शरद पवारांनी बांधलेला मतदारसंघ, 40 वर्षांपासून निर्माण केलेली फळी सहज मोडून काढू असं अजित पवारांना वाटतं. राजकारण इतकंही सोपं असतं का? सध्या बारामती लोकसभा मतदारसंघ हा श्रीखंड झाला आहे. प्रत्येकाला आपल्यासाठी हवा आहे. श्रीखंड खाताना जसं जिबळ्या चाटल्या जातात, अजून अजून खाऊया, अजून अजून खाऊया असं म्हटलं जातं, अशा पद्धतीनं सगळे करत आहेत. सगळेजणच बारामतीचं नाव घेत आहेत आणि मोठ्या मोठ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये तुफान हल्ला चढवून म्हणतायत आम्हीच जिंकणार, आम्हीच जिंकणार, आम्हीच जिंकणार. याआधी सुद्धा महादेव जानकर व कांचन कुल यांना मैदानात उतरवून भाजप तोंडावर आपटला आहे. तरी अजून एकदा प्रयत्न म्हणून ते पुन्हा एकदा बारामती जिंकण्याची घोषणा करताना दिसतात. महायुतीनं बारामती मतदारसंघ विनाकारण प्रतिष्ठेचा करून ठेवला आहे. कदाचित शरद पवारांना बारामतीमध्येच अडकवून ठेवण्याचा त्यांचा प्लॅन असावा. आधी जागा वाटप तर होऊ द्या. जागा वाटपापूर्वीच भाजपवाले म्हणतात आम्ही बारामती लढणार जिंकणार, अजितदादा म्हणतात आम्ही बारामती लढणार जिंकणार आणि यासाठी वायनाडमध्ये राहुल गांधींचा पराभव केल्याचे दाखले दिले जातात. पण बारामती म्हणजे वायनाड अजिबात नाही. भाजपवाल्यांनीही नीट समजून घ्यावं आणि अजितदादांनीही नीट समजून घ्यावं. शरद पवारांचा मतदारसंघ बळकावणं सहजासहजी सोपं नाही. तरीही दर्शक हो, तुम्हाला काय वाटतं, भाजप किंवा अजित पवार गट बारामती लोकसभेची निवडणूक लढवून सुप्रिया सुळेंना हरवू शकतील का? आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.